ठीक आहे आजच्या पत्रकार परिषदेचं प्रमुख कारण सुरुवातीला मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या महाराष्ट्र सरकारचं मनापासून अभिनंदन करीन की एक फार महत्वाची आणि मोठी कारवाई त्यांनी अक्कलकुवा नंदुरबार मध्ये दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला के एक केलेली आहे एक मदरसा आहे जामिया इस्लामिया इशातुल उलूम इन्स्टिट्यूट अक्कलकुवा नंदुरबार आता हे पूर्ण तर पूर्ण नाव एकाच मदरसाचं आहे तुम्हाला वाटेल चार पाच आहे आता हे हा जो काय मदरसा आहे तो मदरसामध्ये फार मोठी कारवाई झाली त्याच्यामध्ये यमनचा नागरिक सापडला यमनचा एक शिक्षक सापडला आणि ही मदरसा बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे आता त्याच्यामध्ये पोलिसांनी फार मोठी कारवाई केली त्याचे कलम आणि त्याच्या एफ आय आर ची कॉपी पण माझ्या हातात आहे आणि ह्या पद्धतीची त्याच्या मदरसा चालवणारे जे काही बाप मुलगा कुटुंब सगळ्या लोकांना एक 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 पद्धतीने अटक होते आहे मुलगा फरार आहे त्यालाही पकडण्याचं काम आमचे पोलीस खात करताय त्या मदरसाचे फोटो मी म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहे हे सगळं जे काय हे सगळं बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे हे असे त्याचे फोटो आहे त्याचे तुम्हाला मी काही वेळानंतर देतो तुम्ही बघू शकता ही कारवाई तर ह्या मदरसावर सुरू आहे त्या संदर्भात विविध पद्धतीने एक एक, -एक, -एक पद्धतीने माहिती भेटते ज्याच्यामुळे राष्ट्रविरोधी काही ऍक्टिव्हिटीज ह्या मदरसामध्ये सुरू होत्या त्या बाबतीची चौकशी सखोल चौकशी आता आमचं पोलीस खातं आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत एका बाजूला ह्या मदरशामध्ये ऍक्टिव्हिटी सगळ्या बेकायदेशीर सुरू होत्या एक घटना अशीही माझ्या कानावर आली आहे ते बाहेर जरा शांत व्हायला सांगायच याबद्दल एक अशी माहिती माझ्या आकडे आली होती आता सर्व धर्म समभावचे टेप रेकॉर्डर चालवणारे आमचे काही लोक आहेत तर अगर खरंच सर्व धर्म समोभाव आहे तर मग काही वर्ष अगोदर एक हिंदू शिक्षक या मदरसामध्ये जायचा प्रयत्न करतो आणि तो आतमध्ये शिरायला आला म्हणजे आतमध्ये आला म्हणून त्याला चाकूनी बोसकलं जात त्याच्यावर हल्ला केला जातो मुद्दा माझ्या ह्या निमित्ताने आहे ज्याबद्दल में आज ही नहीं है, त्या की मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आज सकाळी पत्रही लिहिलेलं आहे त्या पत्राची कॉपी मी तुम्हाला देतो या मदरसाच्या निमित्ताने जिथे आज यमनचा नागरिक सापडलेला आहे यमनचा एक अतिरेकी विचाराचा नागरिक सापडलेला आहे तसंच विशालघडवर पण तुम्ही काही महिन्या अगोदर तुम्ही ऐकलं होतं की तिथेही अतिरेकी काही वेळी राहून गेलेले तिकडच्या मदरसामध्ये याकू मेहमनच्या त्या पद्धतीचा जो अतिरेकी होता ज्यांनी देश विरोधात अतिरेक्या कारवाई केलेला तोही तिकडच्या एका मदरसामध्ये सापडला होता म्हणून ह्या नंदुरबार मध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरसांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे की हे नेमक्या शिक्षण संस्था आहेत की अतिरेकी घडवणारे अड्डे आहेत तालिबानला जे काही आपण तालिबान जे काही मोठं झालं ते मोठे करणारे ह्या मदरसांमध्ये तर जन्माला येत नाहीत ना हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे म्हणून मी सरकारकडून पण पाठपुरावा ह्याही निमित्ताने करणार आहे ह्या ह्या मदरसाच्या निमित्ताने ते नेमकं ह्या मदरसांमध्ये काय होत ह्याची पण आता चौकशी करण्याचा पाठपुरावा मी स्वतः सरकारकडे करणार आहे की नेमकं हे शिक्षण देण्यासाठी आहेत की अतिरेकांना दूध पाडण्यासाठी आहेत मोठं करण्यासाठी आहेत हे मदरसा म्हणजे अतिरेकेंचे अड्डे तर झाले नाहीत ना की त्याच्यामध्ये अतिरेक्यांना मोठं केलं जात त्यांना खतपाणी टाकली जाते आणि देशविरोधांना विरोधी ताकत्यांना ह्या निमित्ताने देशाच्या विरुद्ध वापरण्यासाठी हे मदरसांचा वापर केला जातो म्हणून राज्य सरकारकडून राज्यामध्ये असलेल्या सगळ्यात मदरसांची सखोल चौकशी व्हावी सर्च ऑपरेशन आतमध्ये घ्या करण्यात यावं प्रत्येक मदरशामध्ये आतमध्ये काय चाललंय मुलांच्या शिक्षणाच्या नावाने सुरू केलेले हे मदरसे याच्यामध्ये अगर अतिरेक्यांना पोचण्याचं काम होत असेल तर असे मदरसे आम्हाला हवेत कशाला ज्याच्या विरोधात यमनचा नागरिक इथे सापडणं म्हणजे तेवढा मोठा धोका आहे म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आपण भूमिका घ्यावी असे पत्र मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना लिहिलेलं आहे हे असे अतिरेक्यांचे अड्डे अगर हे मध्ये अगर चालत असतील तर हे मदरसे बंद करावेत ह्यासाठी पण मी स्वतः पाठपुरावा करणार आहे जेणेकरून भविष्यामध्ये अशा पद्धतीचे अतिरेकी मध्ये येऊन तिथे राहता कामा नाही आणि तिथे आमच्या देशामध्ये कुठल्या अतिरेकी आगस घटना यांना घडवायच्या असतील ते घडवता कामा नये यासाठी हे सगळे मदरसे ची सखोल चौकशी व्हावी त्यांची तपासणी व्हावी आतमध्ये कोण राहते कोण शिकवत आहे कुठले त्यांच्यामध्ये हत्यारे ठेवली आहेत का या सगळ्याची चौकशी करण्यासाठी मी पत्र आद आदरणीय देवेंद्र फडणवीस लिहिलेलं आहे आजमगडमध्ये मध्ये एक संचालित फर्जी मदरसा वर मोठी ऍक्शन झालेली आहे केस दर्ज केलेली आहे आजमगड युपी मध्ये हे सगळ्यांमध्ये यांची हीच नाटकं चालतात मदरसाच्या नावाने लहान मुलांच्या शिक्षणासाठी हे मदरसे उघडायचे आणि ही सगळी नाटकं त्या मदरसांमध्ये सुरू ठेवायची मग कशाला पाहिजे ही मदरसे आम्हाला इकडे मग ह्या या, या संबंधित इथे नंदुरबार मध्ये कुवा मध्ये असलेल्या मदरशांकडे मध्ये त्या मदरशामध्ये ईडी डब्ल्यू सगळ लावा अशी टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी होणार आहे पण बाकीचे पण जे मदरसे महाराष्ट्रामध्ये जे सुरू आहेत ना त्याच्यामध्ये त्याची सगळ्यांमध्ये सर्व ऑपरेशन झाली पाहिजे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लक्ष सरकार म्हणून आम्ही लक्ष घालणार आहोत अशा पद्धतीचा पाठपुरावा मी सरकारकडे करणार बोला दुसरं एक तुम्हाला सांगतो एक छोटासा विषय उल्लेख करतो आणि मग तुमचे प्रश्न घेतो आणि हे पण बोलतो मदरसांमध्ये आपल्याला आपल्या देशामध्ये संविधानाप्रमाणे आणि जो काय कायदा आहे त्याप्रमाणे आपल्या अन्य विद्यार्थ्यांना शनिवार रविवारची सुट्टी असते ह्या मदरसांमध्ये शुक्रवारी सुट्टी जाहीर केली जाते आणि शुक्रवारी सुट्टी ते लोक फॉलो करतात म्हणजे देशाच्या शिक्षण प्रक्रियेला वेगळा नियम आणि ह्या मदरसंघ मध्ये मदर वेगळा नियम त्याच्याबद्दल कोर्टामध्ये पण लोक गेलेले आहेत म्हणजे आमच्या देशामध्ये काय शेर्या कानून लागू झालाय का अन्य विद्यार्थ्यांना अगर शनिवार रविवारी सुट्टी असेल रविवार सुट्टी असेल तर ह्यांना शुक्रवारी सुट्टी देण्याचा अधिकार काय ह्या बाबतीमध्ये पण चौकीशी होणार बोला सर सगळ्यांची चौकशी होणार सगळ्यांची चौकशी करण्याची मी पाठपुरावा करणार आहे की ह्या मदरस्यांमध्ये मदर किती मदरसे आहेत मदर हे मदरस्यांवरच प्रश्नचिन्ह आहे ते मदरसे आहेत ते तालिबानचे अड्डे आहेत अतिरेचे अड्डे आहेत याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याबद्दल पाठपुरावा मी करणार आता तिची सगळ्यांची चौकशी व्हावी माझं म्हणणं आहे आपण अनुदान कशाला देतो किंवा बाबा तिथे काहीतरी चार मुलं शिकली पाहिजे अशासाठी अनुदान असतो पण तिथे अगर त्याच्यामध्ये कसा घडवणार असतील अतिरेकी घडवणार असतील तर अनुदान द्यायचं कशाला आम्ही हो नक्की ना कारण का ज्या पद्धतीने अतिरेकी यमनचा नागरिक सापडतोय तिथे विशालगड मध्ये मोठा अतिरेकी येऊन सापडतोय म्हणजे तिथे कुठे ना कुठेतरी टेरर फंडिंगचा पण अँगल आहे हे संबंधित जे इकडचे जे कुटुंब जर राहत होत त्यांचे विजा पण संपलेला आहे तरी ते लोक तिथे राहत आहेत म्हणजे काय आहेत का, ह्यांचा कारभार बघा कसा आहे मदरसेन मध्ये आणि तिथे कुठला तरी हिंदू शिक्षक जायचा अगर प्रयत्न करत असेल तर तुम्ही चाकूनी मारता म्हणजे तुम्हाला सर्व धर्मभावची जी आमच्या मागे जी काही स्टोरी दिली जाते गंगा जमुना तेजीव हे कसं गंगा जमुना तेजी म्हणजे हिंदूंनी तिथे पाऊल पण टाकू नये आणि आमच्या संस्थेमध्ये हे राजरोज पद्धतीने नाक घालतात तिथे बुरखे घालून येणार ते चालणार आणि आमचा कुठल्याही हिंदू शिक्षक घ्यायला प्रयत्न केला तर त्याला डायरेक्ट चाकुरी बसकणार हा कुठला न्यायला बात जब अपने फैमिली के प्रोटेक्शन की हो तो सिर्फ भरोसा नहीं आपको चाहिए डबल भरोसा मैक्स लाइफ इंश्योरेंस इज नाउ एक्सिस मैक्स लाइफ इंश्योरेंस अब है डबल भरोसे का ते अतिरेक्यांचे अड्डे आहेत अड्डे आहेत का की रोहिंग्या बांगलादेशी मध्ये त्यांना ठेवण्यासाठी त्यांना दूध पाडण्यासाठी हे काय अड्डे बनवले गेले आहेत का याबद्दल महाराष्ट्र सरकार शेवटी हा आमचा सुरक्षेचा प्रश्न झालेला आता यमनचा नागरिक आमच्या महाराष्ट्रामध्ये येतो राहतो बेकायदेशीर पद्धतीने राहतो त्याच्या विजा संपल्यानंतर पण राहतो कुठला हिंदू असा करू शकतो का म्हणून या बाबतीमध्ये सुरक्षतेचं फार मोठं कारण निघालेलं आहे म्हणजे सगळ्या मदारसांच्या चौकशी व्हावी की हे अतिरेकेना घडवणारेचे अड्डे नाहीत ना कारखान्याचे नाहीत ना म्हणून प्रत्येकाला सर्च ऑपरेशन झालं पाहिजे आतमध्ये काय चाललंय नेमकं हेच कारण असू शकतात ना ज्या पद्धतीने ह्यांच्या ऍक्टिव्हिटीज आहेत ते लोक बेकायदेशीर पद्धतीने आणि हे मदारचा फोटो बघा हे महेल झालाय आता हे चालू काय हे एवढे तरी कुठली सारी शाळा तरी बघताय गेलो हे बघा काय एवढे हे सगळं बेकायदेशीर आहे ही कशाला नाटकं पाहिजे आपल्याला हे सगळं अनधिकृत अग्र असेल म्हणजे ह्याची चौकशी झाली पाहिजे आणि आता ह्याची होते पण ह्या निमित्ताने महाराष्ट्राच्या अन्न मदरसांची पण चौकशी झाली पाहिजे त्यांना का चालू ठेवावं अगर त्यांच्यात अशीच ना ऍक्टिव्हिटी चालू असतील तर शर्मा संदर्भात ज्या प्रकरण होतं त्याच्यामध्ये आता माहिती समोर येते की रेहान अन्सारी राखीव झाले तेव्हा तो पैकांशी अद्यापही फरार आहे तुम्ही भेट घेतल्यानंतर ही पहिली अटक मानली जाते दुसऱ्या सगळे भेटणार आमचे पोलीस सतर्क आहेत तो जो का हिरवा तो का शेरवानी घातलेला तोच आहे जो दुसरा तो अजूनपर्यंत फरार आहे तोही बेकार त्याच्याच हातात हेल्मेटनी तो तो ठेचून ठेचून मारत होता त्याला म्हणजे जसा हा एक कार्टा भेटलाय ना तो दुसरा कार्टा पण भेटणार तो काय जास्त जाणार नाही लांब शेवटी आमच्या महाराष्ट्रामध्ये आता हे इतिमा काय म्हणतात त्याला इस्तिमा नावाची जी नाटकं आहेत ती आता साऊदी अरेबियामध्ये बँड आहे तबलीकी जमा बँड आहे साऊदी अरेबियामध्ये आम्हा आमच्याकडे कशाला ही नाटकं पाहिजे हे लोकांची हे उरू आणि हे इज्टिमाच्या नावाने हे लोकांना आपले सगळे सगळ्या ह्या मोठ्या मोठ्या आतंकी आणि हे सगळी इस्लामीकरण करायचं आमच्या राज्यामध्ये ही नाटकं इथे नको ना काय काय ऍक्शन कोणी घेतली आहे ही ऍक्शन कोणी घेतली पोलिसांनी घेतली आहे ना होणार ना आता ही ऍक्शन अमित लोकांनी आता त्यांच्या जे काय आयोजक आहेत त्यांच्यावर पण कारवाई होणार ज्या पद्धतीने त्या इस्तिमावरून येणाऱ्या दोन तरुणांनी एका हिंदूला अटॅक केलं हिंदूवर हल्ला केला त्याला मारून टाकलं म्हणजे इस्तिमा होणारे भाषणांचं ते कारण असू शकतं भडकाऊ भाषण नावाच मोहम्मद साद नावाचा कोणतरी त्यांना धर्मगुरु आलेला त्यांनी जे काय दिलेलं भाषण आहे त्याच्यामुळे हे सगळ्या पद्धतीचे हल्ले झालेत का ह्यावर थोडं आता चौकशी होणार कोणालाही सोडणार नाही चौकशी आमची चालू आहे ना आम्ही काय अशा पद्धती आता जिथे तुम्ही अनधिकृत बांधकाम केलेलं आहे तिथे उरुस घेण्यासाठी आमची राज्य सरकार त्याच्याबद्दल कडक भूमिका घेणार बोले त्या बाबतीमध्ये आम्ही स्वतः आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करणार आहोत की आपण कर्नाटक सरकारशी बोलून शहाजी महाराजांच्या राजेंची जी काही समाधी आहे त्याची सुशोभीकरणाची संदर्भात कर्नाटक सरकारनी भूमिका घ्याव घ्यावी शिवप्रेमी सगळे संघटना त्या निमित्ताने एकटतील आम्ही शिवरायांचे मावळे म्हणून आम्ही त्याच्यात काय योगदान देऊ शकतो का याही बाबतीमध्ये आम्ही सीएम साहेबांची त्या बाबतीमध्ये बोलू याबद्दल काय आहे का हिंदी मी बोले की हिंदी पहले समझो देखिए ऐसा है कि नंदुरबार में महाराष्ट्र सरकार के हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी का अभिनंदन करूंगा हमारे पुलिस डिपार्टमेंट का अभिनंदन करूंगा कि नंदुरबार अक्कल कुआ में एक जामिया इस्लामिया इंस्टीट्यूट ये जो कोई मदरसा शुरू था वहां वहां यमन का एक नागरिक मिला है ये इलीगल तरीके से ये मदरसा चला गया चलाया जा रहा था उनका वीजा खत्म होने के बाद भी यहाँ के जो ये जो फैमिली है जिनके ऊपर अभी पुलिस की पूरी इन्वेस्टिगेशन शुरू है उनके उनके ऊपर अभी कार्रवाई और इन्वेस्टिगेशन हो रहा है और ये मदरसा में क्या एक्टिविटीज होते थे ये यमन का जो कोई आके आ वहां रह रहा था वो क्यों रह रहा था उसका क्या इंटेंशन था इस सब के बारे में अभी हमारी पुलिस इसके बारे में इन्वेस्टिगेशन हो रहा है इस बारे में मैं देवेंद्र जी फडणवीस का अभिनंदन करूंगा कि इसी तरीके से एंटी नेशनल एक्टिविटीज जो है इसके ऊपर हमको कड़ी नजर रखना ही है और आगे भी रखेंगे पर इसके साथ ही महाराष्ट्र में जो बाकी जो मदरसे हैं उनके ऊपर भी मेरे को सवाल खड़ा करना है उस बारे में भी मैंने सीएम साहब को आज सुबह ही लेटर लिखा है कि इस सारे जो महाराष्ट्र में जो मदरसे शुरू है अगर इस मदरसे में इस तरीके के अगर टेररिस्ट मिल रहे हैं इसके पहले भी विशालगढ़ में जब भी उस तरीके की सब शोर उठा था वहां भी एक मदरसा में एक टेररिस्ट आके कुछ सालों पहले रहा था तो ये जो मदरसे हैं ये इन टेररिस्ट लोगों को बड़ा करने के अड्डे बने हैं क्या ये सारे टेररिस्ट एक्टिविटीज़ ये मदरसा के माध्यम से हो रहे हैं क्या इस पे हमको महाराष्ट्र सरकार बनके के ध्यान रखने की जरूरत है टेररिस्ट मतलब तालिबान को मतलब मदरसा मतलब तालिबान को बढ़ावा देना एक तरफ आप उसको एजुकेशन इंस्टीट्यूट बताते हो फिर इस मदरसाओं में इस तरीके के लोग कैसे आके रह सकते हैं जो टेररिस्ट है तो ये सारी चीजों के ऊपर जितने महाराष्ट्र में मदरसा है वो सबका इन्वेस्टिगेशन होना चाहिए सर्च ऑपरेशन होना चाहिए उसके अंदर क्या हो रहा है कौन कौन उसके अंदर रह रहा है कुछ वहां वेपन्स रखे गए क्या उस सब चीज का इन्वेस्टिगेशन होना चाहिए ऐसी मांग मैंने महाराष्ट्र सरकार के सीएम के पास तो की है और मैं खुद भी उसका फॉलोअप लेने वाला हूं क्योंकि यह आखिर में हमारे सिक्योरिटी का सवाल है इन मदरसों को अगर टेररिस्ट एक्टिविटीज को बढ़ावा देने के लिए अगर इस्तेमाल किया जा रहा होगा तो ये सारे के सारे मदरसे महाराष्ट्र में खुले रहने चाहिए क्या इस बारे में भी महाराष्ट्र सरकार बन के हमको सोचना पड़ेगा कि कोई भी आम आदमी के जिंदगी के खिलाफ अगर इस तरीके के सब एक्टिविटीज बढ़े जा रहे हैं उसके लिए अगर मदरसा को इस्तेमाल किया जा रहा होगा तो इसको इसके ऊपर कड़ी इन्वेस्टिगेशन होना चाहिए उनके अंदर क्या चल रहा है उस बारे में सर्च ऑपरेशन हुई सबके बारे में मैंने लेटर लिखा है ये जो नंदूरबार में जो मदरसा है अभी इन मदरसाओं में कोई भी हिंदू पैर भी कदम भी नहीं रख सकता कुछ सालों पहले एक हमारा एक हिंदू शिक्षक वहां उसने उस, उस मदरसा में जाने की कोशिश की तो उसको चाकू से उसके ऊपर हल्ला किया गया एक तरफ ये लोग सर्वधर्म समभाव का टेप रिकॉर्डर लगाते हैं और दूसरी तरफ इन मदरसों के मदरसों में कोई हिंदू भी पैर रख सकता नहीं है हमारे देश में कुछ शरिया कानून लागू नहीं है मदरसों में फ्राइडे को छुट्टी क्यों दी जाती दी जाती है जब बाकी के एजुकेशन पॉलिसी के हिसाब से सिर्फ संडे को छुट्टी दी जाती है तो मतलब देश के अन्य विद्यार्थियों को ए, अलग न्याय और इन लोगों को अलग न्याय ऐसा कुछ दो दो आ, कानून हमारे देश में है क्या इनको एग्जाम के टाइम पे बुरखा पहनना है मदरसों में शुक्रवार को छुट्टी देनी है मतलब हमारे देश के अंदर के अलग कानून और एक अलग पाकिस्तान बनाने और अलग इस्लामिक देश तैयार करने का कुछ इन लोग का बहुत बड़ा षड्यंत्र हमको जो दिख रहा है, उस बारे में मैंने सीएम को लेटर लिखा है इस बारे सारे का मैं चाहता हूं कि ये मदरसों में अगर इस तरीके की जहां सिर्फ अभी आजमगढ़ का भी आपको मैंने एक उदाहरण बताया जिसमें उसमें बड़ा बड़ा एक्शन हुआ है उसके अंदर यू ईडी सबका सबका इन्वेस्टिगेशन शुरू है इसके पहले भी बहुत सारे मदरसों में वेपन हथियार रखने की भी बहुत सारे इंसिडेंट और अनुभव हमारे सामने उदाहरण हमारे सामने आए थे तो मतलब ये जो मदरसा है इसको महाराष्ट्र में चालू रखना है क्या इस बारे में महाराष्ट्र सरकार बनके जो जो उसके बारे में जो फॉलोअप लेना है वो मैं खुद लेने वाला हूँ ये अभी दो दिन पहले इसका सब अरेस्ट ये यमन के नागरिक को हुआ है ये देखिए मैंने जो सीएम साहब को जो लेटर लिखा है वो ये है वो आपका कॉपी आपको सबको दे दूंगा तो ये दो दिन पहले ही 10 फरवरी को इसमें वो यमन में जो रहने वाला जो नागरिक है है उसको अरेस्ट किया है उसके ऊपर सारे अलग अलग कलम दिखे अभी उसके अंदर उस मदर साहब के अंदर सब तरीके का इन्वेस्टिगेशन होगा वहां के आपको एसपी और सब आपको इन्फॉर्मेशन और दे देंगे ये नंदुरबार के बारे में घटना तो है आलिया भाटे ने हुई थी बेसिकली जिसमें जो एक अतिरिकी था पुलिस ने पकड़ा लेकिन को मदरसों में क्यों तो इसलिए मैं बोल रहा वो एजुकेशन इंस्टीट्यूट है ये तालिबान के हेडक्वार्टर है ये सब मदरसा इसलिए मैं बोलता हूँ हर एक मदरसा की अभी जांच होनी चाहिए अंदर कौन रह रहा है किस लिए वो मदरसा की जगह को इस्तेमाल किया जाता है आप गवर्नमेंट की फंडिंग मांगते हो और उधर बैठ के टेररिस्टों को दूध पिलाते हो ऐसा नहीं चलेगा कल वही टेररिस्ट जब अगर इधर कोई बॉम्ब हमला करेंगे छब्बीस ग्यारह और इस तरीके जैसे तो उसका जिम्मेदार कौन होगा फिर इसलिए महाराष्ट्र गवर्नमेंट ने जिस तरीके की भूमिका इस नंदुरबार के मदरसा के बारे में ली है उसी तरीके की भूमिका अन्य महा के बारे में भी लेनी चाहिए इस बारे में मैंने पत्र लिखा है चला, चला।